नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
चांदसैली घाटात दरड कोसळली, घाटमार्ग पूर्णपणे बंद. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असताना धडगाव चांदसैली घाटावर मोठ्या प्रमाणात दरड कोसळण्याची घटना घडली. दगडमातीचा प्रचंड ढिगारा रस्त्यावर आल्याने हा महत्त्वाचा घाटमार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे ठप्प झालाय. दरड कोसळताच वाहनांची रांग लागली असून अनेक वाहन चालक व प्रवासी घाटात अडकून पडले आहेत. प्रशासनाने तातडीने घटनास्थळी पोहोचत दरड हटविण्याचे काम सुरू केले. मात्र ढिगारा अधिक असल्याने मार्ग मोकळा करण्यासाठी वेळ लागत आहे. सुदैवाने कोणत्याही जीवितहानीची माहिती समोर आलेली नाही. पुढील धो धोका टाळण्यासाठी पोलीस आणि आपत्कालीन यंत्रणा सतर्क राहून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
तळोदा धडगाव रस्त्यामध्ये चांदसैली घाटात दडले रात्रीचा धुवाधार पावसामुळे दडली दगडी कोसळलेली आहे. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर यावं आणि हे जे काही दोग दगडी कोसळलेली आहे ते हटवण्यात यावं. कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत, म्हणून लवकरात लवकर जेसीबी पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता, हे पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, एवढे मोठे दगड कोसळलेले आहेत. आणि इकडे बघू शकता एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.